वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. वैजापूर बोलोंनी येथे सालाबादाप्रमाणे जागरूक स्थान तुळजापूरची रेणुका माताची भव्य दिव्य जत्रा सोहळ्याचे चैत्र घटस्थापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. बिलोणी येथील ऐतिहासिक पुरातन काळापासून असलेले तुळजापूरची रेणुका माता यांचे मंदिर जागरूक स्थान आजही भक्तिभावाने पूजा महाआरती दरवर्षाप्रमाणे जत्रा भरते. हजारोंच्या संख्येने भक्त भाविक दर्शनास येतात. सतराशे पासष्ट या साली या महोत्सव व दीपमाळेला सुरुवात झाली. बिलोणीतील अनेक गावकरी यांचे कुलदैवत ही देवी आहे. महाराष्ट्रातील हे प्रसिद्ध मंदिर आहे, जागरूक देवस्थान आहे. या मंदिरात पुजारी रोज नित्य नियमाने येतात आणि पूजा केली जाते. सर्व गावकरी या मंदिराची आजपर्यंत सर्व साफसफाईपासून सर्व देखरेख करतात. बोलोणी येथील सरपंच गायत्री सुनील कदम व सुनील नानासाहेब कदम दरवर्षी यात्रेचे नियोजन करतात. गावकरी, समाजसेवक, मित्रमंडळ व मंदिरातील पुजारी भाऊसाहेब लिंगायत गुरुजी व गावातील गावकरी मंदिराची पूजापाठ करतात. तसेच गणेश कदम, योगेंद्र मच्छिंद्र कदम, सोनू सोनवणे, बाळू जाधव, नवनाथ कदम, नामदेव पवार, उपसरपंच अशोक हाडोळे, बापू हाडोळे सोनवणे, कैलास पारसराम कदम, दिलीप कदम, नारायण खिलोरे, गणूबापू कदम, रोहित पवार, बाबू नाना कदम, शिवाजी कदम, गावातील ज्येष्ठ युवा हे सर्व जत्रेला अतोनात परिश्रम घेत असतात. सर्वांचे लाडके आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनीही अनेक निधी या मंदिरास मिळवून दिला. सालाबादाप्रमाणे याही वर्षी ही यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
परापत सुपूर्णा पुनरापता.
वसुदेव
ओम अथ प्रातर्हुदेव हुदेव निरसितायै ओम भ्यो दर्वी पूर्णा दर्वी परापत सुपूर्णा पुनरापदा.
वसुदेव
स्वाहा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.